मराठा आंदोलक मनोज झरांगे पाटील यांनी मराठा समाजाची जी त्या सराठी मध्ये बोलवलेली आहे दुपारी बारा वाजता मराठा समाजाच्या या बैठकीला आंतरवालीमध्ये सुरुवात होणार आहे मराठा समाजाच्या विविध प्रश्नासह मराठा आरक्षणाच्या मागणीवर या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे त्याचबरोबर मराठा आंदोलक मनोज झरांगे पाटील यांनी एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबई चलो असा नारा दिलेला आणि त्याच्या त्या संदर्भात देखील चर्चा जी आहे या बैठकीमध्ये होणार आहे आपण पाहू शकतो राज्यभरातून मराठा बांधव जे आहेत ते मोठ्या संख्येनं आंतरराष्ट्रीय सराटीमध्ये दाखल झालेले थोड्या वेळात म्हणजे दुपारी बारा वाजता मनोज धरंगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये या बैठकीला सुरुवात होणार आहे तत्पुरती आपण पाहू शकतो मोठ्या संख्येनं मराठा समाज बांधव जे जे ते दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळते काही मराठा बांधव शिक काय बैठक आहे कशासाठी आला बैठक आजची निर्णायक बैठक आहे एकोणतीस ऑगस्टच्या तयारीसाठी आणि मराठा बांधव हा लाखो निर, ना कोटी नाही दाखल झालेला आहे आणि या फडणवीस सरकारला धडकी भरल्याशिवाय राहणार नाही असा हा निर्णायक बैठक आज आंतरमध्ये आयोजित केलेली आहे एक मराठा कोटी मराठा नक्कीच खर तर राज्यव्यापी मराठा समाजाची बैठक आहे निर्णायक बैठक या बैठकीला मनोज धारंगे पाटील जे ते दुपारी बारा वाजता या बैठकीला संबोधित करणार आहे मराठा समाजाच्या विविध मागण्यांसह मराठा जे आरक्षण आहे त्याविषयी त्या देखील या बैठकीमध्ये दे चर्चा होणार आहे त्याचबरोबर एकोणतीस ऑगस्टला चलो मुंबईचा नारा मराठा आंतरिक मनोज धारांगे पाटील नेते त्या संदर्भात देखील या बैठकीमध्ये दे चर्चा आहे दुसरीकडे आपण जर पाहिलं तर बैठकीनंतर मनोज जरंगे पाटील नेमकी काय भूमिका घेतात हे बघणं महत्वाचं असणार आहे अक्षय शिंदे सामटीव्ही न्यूज अंकवाली सराठी जाणून